नमस्कार, श्रीदेवी किचनमध्ये मी प्रतिभा आपलं मनापासून स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत मुळ्याचा झुणका. तर झटपट असा मुळ्याचा झुणका होतो. आमटी भातासोबत किंवा ताटात एखाद भाजी कमी वाटत असेल तेव्हाही आपण पटकन मुळ्याचा झुणका बनवू शकतो. सुरुवात करूया. मुळ्याचा झुणका बनवण्यासाठी मी इथे एक मुळा घेतला आहे. जर लहान मुळे असतील तर तुम्ही 2 ते 3 एवढेही घेऊ शकता. हा मुळा थोडासा मोठा आहे तर मी एक घेतला आहे. आणि आता याच्यावरची साल अशी काढून घ्यायची, मुळा धुवून घ्यायचा आणि किसणीने मुळा असा किसून घ्यायचा. तर आता सर्व मुळा मी इथे किसून घेतला आणि आता किसून असा पिळून घ्यायचा. यातील जे एक्स्ट्रा पाणी आहे ते काढून घ्यायचं. तर हे पहा, तर सर्वच मुळा असा पिळून घ्यायचा आणि जास्तीचं पाणी काढून टाकायचं आणि मोकळा करून घ्यायचा. आता गॅसवर मी कढाई ठेवून घेतली. यात आवश्यकतेनुसार तेल गरम झाल्यानंतर यात मोहरी टाकून घ्यायची. त्यानंतर टाकूया जिरे. जिरे मोहरी तळतळल्यावर आता टाकूया यात बारीक चिरून घेतलेले लसणाचे काप. तर मी असं लसूण कट करून घेतलाय आणि 8 ते 9 लसणाच्या पाकळींचे असे काप करून घेतले. तर आता लसूणसुद्धा मस्त असा लालसर होऊ द्यायचा. परतवून घेऊया थोडंसं आणि लसूण थोडासा लालसर झाला की आता टाकूया यात कापलेली हिरवी मिरची. तर मी 3 ते 4 हिरव्या मिरच्या अशा बारीक कट करून घेतल्या आहेत आणि एक मिरची अशी मोठीच कापून ठेवली आहे. त्यानंतर टाकूया एक मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा आणि कांदा मिरची मस्त परतवून घेऊया फोडणीत. आता परतवल्यानंतर यात टाकूया चिरून घेतलेला टमाटा. एक लहान आकाराचा टमाटा मी इथे चिरून घेतला. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर फोडणीत आणि हळद. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचे आणि मस्त असं मिक्स करून परतवत राहायचं आहे. तर थोडंसं परतवल्यानंतर आता यात टाकूया थोडीशी मिरची पूड. आपण हिरवी मिरची वापरली आहे म्हणून मी इथे पाव चमचा एवढे लाल तिखट टाकलं आणि मस्त असं परतवून घेऊया. आता परतवल्यानंतर यात टाकूया किसून घेतलेला मुळा. तर मुळा असा थोडासा मोकमोकळा करून टाकायचा आणि परतवून घ्यायचा फोडणीत. तर मस्त असा मध्यम गॅस करून मुळा एकसारखा परतवून घ्यायचा आहे. मुळा परतवून घेतल्यानंतर यात टाकूया आता चवीनुसार मीठ आणि मीठ टाकल्यावर मिक्स करूया.
आता मिक्स झाल्यानंतर यावर आपण एखाद मिनिटासाठी 20 ते 30 सेकंदांसाठी वाफेत होण्यासाठी झाकण ठेवूया आणि एक 20 ते 22 सेकंदांनी झाकण काढून घेतलं आणि आता पुन्हा थोडंसं उलटपालट करून घेऊयात आणि यामध्ये टाकूया आता 1 चमचा एवढे बेसन पीठ किंवा चणा डाळीचं पीठ. आता हेही चणा डाळीचं पीठ मिक्स करूया. चणा डाळीचं पीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंसं कमी जास्त करू शकता. मी इथे 1 ते 1.5 चमचा एवढं बेसन वापरलं आहे. तर मस्त असं परतवत राहायचं. बेसन मुळ्यामध्ये एकसारखं मिक्स करायचं आहे आणि 1 ते 2 मिनटं एकसारखं मुळा आणि बेसन परतवत राहायचं आहे. तर आता मस्त असा बेसन मुळा एकजीव झाला आहे. वरून चिरलेली कोथिंबीर टाकूया आणि गरमागरम मुळ्याचा झुणका सर्व करूयात. तुम्ही हा बेसन मुळ्याचा झुणका भाकरीसोबतही खाऊ शकता, चपातीसोबतही किंवा आवडल्यास तर मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता. तर मस्त असा झुणका लागतो. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की सांगा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.